नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे ना साबुदाण्याचे वडे करतोय. तर इथे मी रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतला आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा शिजवून स्मॅश करून घेतला आहे. तीन ते चार हिरवी मिरची कापून घेतली आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता तुम्ही उपवासाला कितीही वेगवेगळ्या रेसिपी करा, पण साबुदाणा वड्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. अगदी झटपट तयार होणारा आणि सगळ्यांच्या आवडीचा साबुदाणा वडा करायलाही अगदी सोपा आहे. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल तुमच्याकडे उपवासाला तर कोथिंबीर घातली तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला असे एकजीव करून घ्यायचे, छान पीठ भिजवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं हाताला तेल लावून जरी हे छान मळून घेतलं तर हातालाही जास्त चिकटत नाही. आता त्यानंतर बघा थोडंसं हाताला असं तूप किंवा तेल तुम्ही लावून घेऊ शकता आणि अगदी छोट्या आकाराचे किंवा मीडियम आकाराचे तुम्हाला जशा शेपमध्ये हवे असतील तसे हे साबुदाणा वडे करून घ्यायचे. अगदी लहान मुलंसुद्धा आरामात आनंदाने खातील एवढे छान हे साबुदाणा वडे अगदी झटपट तयार होतात. दहा मिनिटात आपण हे साबुदाणा वडे कुरकुरीत खमंग असे तयार करू शकतो. आता बघा इथे माझे सगळे वडे जेवढे खायला लगेच गरम गरम हवे तेवढे करून झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल घालून घेतले. आता जोपर्यंत तेल गरम होतं आहे तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं का? या तापलेल्या तेलामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचेत आणि अगदी झटपट तयार होतात. मस्त मीडियम टू हाय फ्लेमवर अगदी खरपूस असे हे वडे तळून घ्यायचे. बाहेरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि आतमधून मऊसूत असे हे उपवासाचे साबुदाणा वडे तयार होतात. आता मीही इथे नवीन नवीनच शिकते आहे, त्यामुळे काही काही गोष्टी मलाही लक्षात येत नाहीत. मी ही रेसिपी करताना खरं तर रेसिपी शूट केली होती, आवाजही शूट केला होता, पण माहीत नाही म्यूट झालं, त्यामुळे मला याला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. काही हरकत नाही, हळूहळू आपण शिकूया सगळ्या गोष्टी. तर इथे बघा छान खमंग असे आपण साबुदाण्याचे वडे तळून घेऊया. दोन्ही बाजूंनी छान खरपूस तळून घ्यायचे. अगदी झटपट तयार होतात आणि कमीत कमी साहित्यात अगदी खमंग असे हे साबुदाणा वडे लागतात. तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडंसं जिरं घातलं, जिरं चालत असेल तर जिरं घातलं तरी काही हरकत नाही. मी एकदम बेसिक साबुदाणा वडे तुम्हाला दाखवलेत, पण हे सुद्धा खायला खूप छान लागतात. अगदी घरातली लहान मुलंसुद्धा प्रेमाने खातात. आता बघा इथे दोन्ही बाजूनी छान खरपूस आपले हे साबुदाणा वडे तळून झालेले आहेत. सगळं तेल असं निथळून घ्यायचं, काढून घ्यायचं, तेलकट होत नाहीत अजिबात. आता याच पद्धतीने आपण एक दुसरी बॅच तळून घेऊया. तुम्हाला दुसरी बॅच तळून दाखवते इथे. आता बघा कढई माझी छोटी आहे म्हणून एका वेळेला दोन ते तीनच साबुदाणा वडे बसतात. तुमच्याकडे जर पसरट कढई असेल तर तुम्ही एका वेळेला चार ते पाच साबुदाणा वडे आरामात छान तळून घेऊ शकता. तर आषाढी एकादशीला तुम्ही या पद्धतीने हे साबुदाणा वडे करून बघा, झटपट तयार होतात आणि अगदी चवीलाही खूप छान लागतात. दह्याबरोबर किंवा अगदी शेंगदाणा चटणी असेल, हिरवी चटणी असेल, तुम्ही आरामात एन्जॉय करू शकता. आता बघा इथे आपले दुसरी बॅचही छान तळून झालेली आहे. अशा पद्धतीने आपले साबुदाणा वडे मस्त असे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही या पद्धतीने झटपट असे हे साबुदाणा वडे नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील आणि लहान मुलंही घरातली आरामात खातील, एवढे छान चवीला हे होतात. चला तर मग आपल्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.